Punjab Ludhiana हायवेच्या बाजूला सिक्युरिटी गार्ड दुपारी तीन वाजताच्या दरम्यान आपल्या ड्युटी असलेल्या केबिनमध्ये बसला होता. त्याच वेळी त्याने पाहिलं की एक महिला अंदाजे अडीच ते तीन वर्षाच्या चिमुकलीला स्कूटीवरती घेऊन एका निर्मनुष्य आणि कच्च्या रस्त्याने जात होती. त्या ठिकाणी कुठेही वस्ती नव्हती ना कुठलं घर. तो रस्ता काही मोकळ्या प्लॉट्सकडे जात होता. आजची घटना पंजाब न्यायालयाने निकाल दिलेली सर्वात दुर्मिळामधली दुर्मिळ घटना आहे. पण स्टोरी सुरू करण्यापूर्वी दुर्मिळ, भयानक आणि रहस्यमय सत्य घटना स्टोरी रूपात ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी स्वप्नील, चला तर मग सुरू करूया आजची स्टोरी. सिक्युरिटी गार्डला सुरुवातीला हे सगळं सामान्य वाटत होतं, पण अर्धा तासानंतर तीच महिला त्या रस्त्यावरून परत आली. मात्र आता ती एकटीच होती. ती चिमुकली तिच्या सोबत नव्हती. सिक्युरिटी गार्डच्या मनात काहीतरी खटकलं. हा रस्ता निर्जन आहे, येथे कोणीही राहत नाही, मग ही महिला आपल्या मुलीला तिथं का घेऊन गेली? आणि जर नेलं तर परतताना ती एकटीच का परत आली? ही शंका दूर करण्यासाठी तो स्वतः त्या दिशेने गेला. काही अंतर चालल्यानंतर त्या अर्ध्या तासाच्या अंतरात त्याच्या मनात विचार आले की त्या चिमुकलीचं काय झालं असेल, कुणी तिला तिथून पुढे घेऊन गेलं का, खरंच काही घडलं होतं का? पण त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि परत त्याच्या केबिनकडे निघाला. पंजाब लुधियानामधील शिमलापुरी भागात हरप्रीत सिंग आपले कुटुंब म्हणजेच त्यांची पत्नी, मुलगा अमरप्रीत आणि लहान मुलगी दिलरोज सोबत आनंदाने राहत होते. दिलरोज घरातली सर्वांची लाडकी होती. पण अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसच्या दिवशी असं काही घडलं ज्याचा या कुटुंबाने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. त्या दिवशी दिलरोज घराबाहेर खेळत होती. काही वेळानंतर घरच्यांनी तिला हाक मारली, पण ती तिथं नव्हती. शेजारच्या मुलांकडे विचारणा केली गेली, आजूबाजूच्या घरात शोध घेतला गेला, पण कुठेच तिचा पत्ता लागला नाही. हरप्रीत सिंग हे स्वतः पंजाब पोलीसमध्ये हेड कॉन्स्टेबल होते. जेव्हा त्यांच्या कुटुंबाचा त्यांना फोन आला की दिलरोज बेपत्ता आहे, तेव्हा त्यांना परिस्थिती गंभीर असल्याची जाणीव झाली. त्यांनी तातडीने पोलीस दलाला माहिती दिली. पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले गेले. एका फुटेजमध्ये एक महिला स्कूटीवरती दिलरोजला घेऊन जाताना दिसली आणि ही महिला होती अडतीस वर्षाची नीलम.
जी हरप्रीतच्या शेजारीच राहायची. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हीच नीलम त्यावेळी हरप्रीतच्या कुटुंबासोबत चिंतेत असल्यासारखी दिलरोजच्या शोध मोहिमेत सुद्धा सामील झाली होती. नीलमच्या मुलाने देखील कबूल केलं होतं की माझी आई दिलरोजला घेऊन गेली होती. पण जेव्हा नीलमला विचारलं गेलं तेव्हा तिने साफ नकार दिला. पोलिसांनी जेव्हा तिला सीसीटीव्ही फुटेज दाखवलं तेव्हा तिची खोटी गोष्ट उघड झाली. नीलमने शेवटी गुन्ह्याची कबुली दिली आणि ती म्हणाली, चला मी तुम्हाला दिलरोजकडे नेते. नीलम सर्वांना तेरा किलोमीटरवरती सेलम तबरी भागातील हायवेच्या बाजूला असलेल्या त्या निर्जन रस्त्यावरती घेऊन गेली. काही अंतरावर चालल्यानंतर नीलमने एका मोकळ्या प्लॉटकडं इशारा केला. तिथे ताज्या मातीचा छोटा ढीग दिसत होता आणि बाजूलाच लहानशा चपलेचे ठसे होते. हरप्रीत सिंग यांनी वेड्यासारखी हाताने माती बाजूला करायला सुरुवात केली आणि काही वेळातच त्यांच्या हाताला एक लहानशा हाताचा स्पर्श झाला. नीलमने त्या निष्पाप मुलीला जिवंतपणीच जमिनीत गाडून टाकलं होतं. तिच्या तोंडात माती भरली होती, पण तिचं शरीर अजूनही गरम होतं. दिलरोजला दवाखान्यात नेलं गेलं, पण दुर्दैवाने वेळ निघून गेलेली होती. पोलीस तपासासमोर आलं की नीलमच्या मनात द्वेष भरला होता, कारण की हरप्रीत सिंग यांनी तिच्या मुलांना शिमलापुरी परिसरात गैरवर्तन केल्याबद्दल फटकारलं होतं. त्यामुळे तिच्या मनात हरप्रीतच्या मुलांबद्दल द्वेष निर्माण झाला होता. नीलमला स्वतःला दोन मुलं होती. ती भरपूर वर्ष तिच्या पतीपासून वेगळी राहत होती. तिने या सर्व गोष्टींचा राग त्या निष्पाप दिलरोजवर काढला होता. या गुन्ह्याला रेअरेस्ट ऑफ the rare घोषित करत बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी न्यायालयाने नीलमला फाशीची शिक्षा ठोठवली. जेव्हा न्यायाधीशांनी निकाल वाचला तेव्हा नीलम रडत होती, बोलत होती, माझ्या मुलांचं काय? पण तिला एका क्षणासाठी हे वाटलं नाही की तिने दुसऱ्या एका आईच्या मुलाला कायमचं हिरावून घेतलं होतं. दिलरोजच्या घटनेतून या गोष्टी नक्कीच लक्षात घेतल्या पाहिजे की तुम्हाला कधीही काही संशयास्पद गोष्ट जाणवली तर दुर्लक्ष करू नका. जर सिक्युरिटी गार्डने योग्य वेळी सावधगिरी बाळगली असती तर दिलरोजचा जीव वाचू शकला असता. आणि लहान मुलांना एकटं सोडू नका. आजच्या जगात विश्वासघात तिथेच होतो जिथे आपण मोकळ्या मनाने विश्वास ठेवतो. ही होती दिलरोजच्या दुर्दैवी घटनेची कथा. अशा प्रकारच्या प्रसंगांपासून स्वतःला सावध ठेवा आणि सुरक्षित राहा.
चला, आजच्या पुरतं इतकंच होतं. स्टोरी नक्कीच तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली असेल. अशा सत्य कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या कथेची संपूर्ण माहितीची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.